आज 19 फेब्रुवारी, बरोबर आहे ना? आज 19 फेब्रुवारी आहे 2024. आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्राचं कुलदैवत असं म्हटलं जातं, परंतु आपण केवळ आपल्या समाजाने काय केलं, छत्रपती शिवाजी महाराजांना केवळ महाराष्ट्राचं कुलदैवतच करून टाकलं, तर ते संपूर्ण देशाचे राजे होऊन गेले. तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म आपल्याला माहिती आहे किती झाला, 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
1630.
आणि कोणत्या ठिकाणी झालाय बरं मग तो?
शिवनेरी किल्ला.
शिवनेरी किल्ल्यावर झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलाचं नाव माहिती का आपल्याला काय तर?
शहाजीराजे भोसले.
शहाजीराजे भोसले. आणि आईचं नाव
जिजाबाई.
जिजामाता. आपण जिजामाता म्हणून म्हणतो, कारण माता माता ह्या जिजामाता सारख्या सगळ्या माता व्हाव्यात अशा आपल्याला सर्वांना अपेक्षा असते. कारण शूरवीर शिवाजी महाराज जे आहेत त्यांनी घडवलेले आहेत. त्यामुळे तर आज आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना महात्मा ज्योतिबा फुले यांचाही या ठिकाणी आपण फोटो ठेवलेला आहे. त्यामागचं कारण असं आहे की महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे आहे तर रायगडावरती जे आहे तर छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधून काढली. मग समाधी शोधून काढल्यामुळे आपल्याला जे आहे, कारण शिवाजी महाराज आपण तुम्हाला सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म तुम्हाला कधी किती सांगितला, 19 फेब्रुवारी 1630.
फेब्रुवारी 1630.
बघा 1630 म्हटल्यानंतर तो फार 300-400 वर्षाचा असा कालखंड जो मागे होऊन जातो. म्हणजे काय होऊन जातं, कालखंडानंतर कालखंड हे बदलत जातात. त्यानंतर अनेक राजानंतर राजे राजे होऊन जातो. मग आपण विसरून जातो कोण राजा होता, कोण राजा होता, कोण राजा होता. तर थोडंसं पडद्याच्या आड छत्रपती शिवाजी महाराज हे लोकांना माहिती नसल्या कारणाने महात्मा ज्योतिबा फुल्यांना हे जाणीव होती, त्यांचा तसा अभ्यास होता. त्यामुळे महात्मा ज्योतिबा फुल्यांनी रायगड किल्ल्यावर जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी शोधून काढली. तेव्हापासून जे आहे तो संपूर्ण आपल्या देशाला, महाराष्ट्राला आणि आपल्याला शिवाजी महाराज यांची माहिती झालेली आहे. तर सर्वात प्रथम पोवाडा जो आहे तर महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती लिहिलेला आहे आणि त्यामुळे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज किती शूरवीर होते हे आपल्याला कळालेलं आहे. तर आज आपण या ठिकाणी जे आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करूयात. चालू करायची साजरी? ओके. तर मला असं वाटतंय आपण सर्वांनी मिळून साजरी करूयात जयंती. एकदा मी काय करतो, महाराजांची जयंतीला एकदा हार घालतो आणि त्यानंतर तुम्ही प्रत्येकाने हार घालायचा आहे. ओके, बरोबर फोटो पण निघतो.
याला एक डब्बा आणून घ्या बरं का. तर यानंतर तुम्ही सर्वांनी प्रत्येकाने यायचंय, अभिवादन करायचं, सर्वांनी अभिवादन करा आणि मग नंतर आपण गीत पण घेऊ एकानंतर एक. तर सर्वांनी यायचंय, थोडंसं काय करा, फुल ठेवायचंय, दर्शन घ्यायचंय, फुल ठेवायचंय, दर्शन घ्यायचंय. ओके, फुल ठेवायचं, दर्शन घ्यायचं. प्रत्येकाने या सगळ्यांनी एकानंतर एक, मुलांनी तिकडे कोणी असं यायचं, फटाफट या तिकडे मुलं इकडे यायचं, असं यायचं आणि असं जायचं, असं यायचं, असं. हा, आपल्याला जमलं पाहिजे, लाजायचं नसतं कधी, कारण आपल्याला आपण पाईक आहोत, त्यांच्यामुळे आपण असतो.
राणी दोन.
बर, तर आज आपण या ठिकाणी पुन्हा डबल काय करू, शुभमचा पण वाढदिवस आहे ना, तर सर्वांनी आपण काय करू, त्याला सर्व मिळून पुष्पगुच्छ द्या, टाळ्या वाजवा, एक एक अरे
झेंडा भगवा आमचे रक्त, प्राण देऊनी राखितो आम्ही स्वराज्याचे तख्त. सळसळत राहू दे आमचे मर्द मराठ्यांचे रक्त, आम्ही फक्त आणि फक्त शिवरायांचे भक्त.
शिवाजी महाराजांचा करा सुरुवात.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार केलेले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर. हो, प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर, राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. मनातून भगवा झेंडा दिसल्यावर आठवण येते, मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. ओ जात पातला धर्म पावला, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. हा, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
ओके.